नमस्कार मंडळी, मी Vijaya आणि आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण चाललेलो आहोत पुणे जिल्ह्यामधील शिरगाव या गावी आणि या गावी साईबाबांचं शिर्डीचं जे मंदिर आहे त्याची अगदी हुबेहूब प्रतिकृती इथे उभारलेली आहे आणि याच पवित्र स्थानाला आज आपण भेट देणार आहोत, श्री saibaba संस्थान शिरगाव. या मंदिराबद्दलची वैशिष्ट्य आणि संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिरगाव हे पुण्यापासून अगदी तीस किलोमीटरवर आहे, तर मुंबईवरून एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि सर्वात जवळचे स्टेशन म्हणाल तर तळेगाव आहे. आणि सोयीस्कर मार्ग म्हणाल तर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर सोमाटणे फाटा इथे उतरून तुम्ही मंदिराकडे जाऊ शकता. अगदी पाच किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. pratishiradi हे पुणे जिल्ह्यातील शिरगाव येथे स्थित आहे आणि शिर्डीच्या saibaba मंदिराची हुबेहूब प्रतिकृती म्हणून ओळखले जाते. हे मंदिर दोन हजार तीनमध्ये माजी आमदार प्रकाश देवळे यांच्या पुढाकाराने बांधले गेलेले आहे. आणि आता आपण मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहोत आणि मंदिराजवळ आल्यानंतर सुरुवातीलाच डाव्या हाताला ही पाण्याची टाकी आहे आणि इथे तुम्ही तुमचे हातपाय धुवूनच मग मंदिराकडे जाऊ शकता. पाय स्वच्छ धुवून आता आपण मंदिराकडे प्रवेश करणार आहोत आणि मंदिराकडे जातानाच पहिल्यांदा आपण दर्शन घेतो ते म्हणजेच गुरुस्थानाचे. आणि मंदिराकडे जाण्याआधी गुरुस्थान हे फार महत्त्वाचं आहे आणि आता आपण प्रथम गुरुस्थानाचे दर्शन घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी मंदिराच्या आतमध्ये तुम्ही गेटपासून आल्यानंतर तुम्हाला हे गुरुस्थान दिसेल आणि हे लिंबाचं भव्य असं झाड आहे आणि याच झाडाखाली गुरुस्थान आहे. आणि तुम्ही बघू शकता आता की इथे सुंदर अशी एक मूर्तीसुद्धा आहे आणि हे लिंबाचं झाड आहे आणि याला कुठल्याही प्रकारची इजा न पोचवता या गुरुस्थानाचं बांधकाम केलेलं आहे. आणि आता आपण इथून दर्शन घेऊन मुख्य जे मंदिर आहे तिकडे निघालेलो आहोत. आणि हे मंदिर पाहिल्यानंतर अगदी शिर्डीच्या साईबाबांचं मंदिर आहे तसंच मंदिर वाटतं, अगदी हुबेहूब प्रतिकृती इथे उभे केलेली आहे. आणि हे बांधकाम पाहिल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुबक आणि आकर्षक आहे. त्यानंतर आता आपण दर्शनासाठी मुख्य प्रवेशद्वारातून आत आलेलो आहोत आणि साक्षात समोर आता साईंची जी मूर्ती आहे ती पाहिल्यानंतर तेजस्वी असं या मूर्तीचं रूप आहे. तुम्ही बघू शकता साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न आणि प्रफुल्लित झालेलं आहे. आणि खरोखर सांगते, शिर्डीच्या साईबाबांची जशी मूर्ती आहे अगदी हुबेहूब तशीच मूर्ती इथे आहे.
साईबाबांची सुंदर संगमरवरी ही मूर्ती आहे आणि दर्शन घेऊन आता मी मंदिराच्या बाहेर पडलेली आहे. आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर समोरच हे आंब्याचं झाड होतं आणि या झाडाखाली annachtraकडे जाण्यासाठी तुम्हाला कुपन घ्यावं लागतं आणि त्याचं हे ऑफिस आहे आणि इथून तुम्ही annachtraकडे जाण्यासाठी जे कुपन लागतं ते घेऊ शकता. प्रति पन्नास रुपये असं कुपन आहे आणि आता कुपन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी annachtraकडे निघालेले आहे. आणि आता हे अन्नछत्र पाहिल्यानंतर अगदी भव्य असा राजवाडा असल्यासारखंच वाटलं आणि खरंच राजवाड्यासारखंच याचं स्वरूप आहे. सुंदर अशी कलाकृती आहे, भव्य असं हे बांधकाम आहे आणि सुंदर नक्षीकाम पाहिल्यानंतर खरोखर राजवाड्यातच आपण महाप्रसादाचा लाभ घ्यायला आलेलो आहोत असं वाटलं. आणि सुरुवातीलाच जे प्रवेशद्वार आहे तिथं हे दोन गज आहेत ते आपल्या स्वागतासाठी जणू काही उभे आहेत असं वाटलं. इथून आत प्रवेश केल्यानंतर अक्षरशः असं वाटत होतं भव्य अशा राजवाड्यातच आपण आलेलो आहोत. भव्य असं बांधकाम, सुंदर आणि रेखीव अशी कलाकृती, हे सगळं पाहून मन अगदी प्रसन्न झालं आणि या ठिकाणाचं महत्त्व या सगळ्या गोष्टींनी अजूनच वाढल्यासारखं वाटलं. annachtraच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आता आपण महाप्रसादाचा लाभ घेणार आहे. इथली व्यवस्था तुम्ही बघू शकता, सुंदर अशी बैठक व्यवस्था आहे, अगदी राजेशाहीच वाटत आहे आणि स्वच्छता म्हणाल तर अगदी स्वच्छ असं हे ठिकाण आहे आणि प्रत्येकजण इथे आता महाप्रसादाचा लाभ घेताना तुम्हाला दिसेल. आणि मी सुद्धा या रांगेत उभी होती आणि या रांगेत उभे असताना या आजोबांना मी पाहिलं आणि प्रत्यक्षात असं वाटलं साक्षात विठ्ठलाचं दर्शन झालं आणि इथे ते महाप्रसादाचा स्वतः लाभ घेत होते आणि मनापासून असं वाटलं की खरंच साक्षात विठ्ठलच माझ्यासमोर उभा आहे आणि त्यांना बघून मन माझं अगदी प्रसन्न झालं. म्हणून मोह आवरला नाही आणि कॅमेऱ्यात हे क्षण मी टिपले आणि त्याच्यानंतर रांगेतून पुढे जात आता मी सुद्धा महाप्रसादासाठी ताट घेतलेला आहे. स्वच्छता, बैठक व्यवस्था, त्याचबरोबर त्यांचं असलेलं नियोजन अगदी उत्तम होतं. महाप्रसादाचं ताट घेऊन आता मी त्याचा लाभ घेतलेला आहे. annachtraच्या आतमधला जो काही भाग आहे तिथे देखील हे सुंदर असं नक्षीकाम, कमानी, त्याचबरोबर हे सुंदर असे झुंबर जे लावले होते त्याने राजवाड्याचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं आणि इथे रोज हजारो भाविक येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. तुम्ही सुद्धा प्रति शिर्डीला नक्की या आणि साईंचं दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाचा नक्कीच लाभ घ्या. mahaprasad झाल्यानंतर इथून बाहेर पडण्याचा मार्ग आहे आणि बाजूलाच हात धुण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. इथूनच डाव्या बाजूला आल्यानंतर बाहेर पडण्याचा मार्ग आहे. दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेऊन मन अगदी प्रसन्न झालं. तुम्ही सुद्धा एकदा तरी प्रति शिर्डीला नक्कीच भेट द्या आणि या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.